सदाभाऊ खोत साहेबांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी अर्ज आज भाऊंनी आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज आपण भरलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील सर्व रयत क्रांती संघटनेचे, रयत क्रांती पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्यांचं मी पहिल्यांदा सगळ्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. ते गेल्या 20 वर्षापासून आपण बघितलं, सदाभाऊंचा सगळा कालखंडाचा जर आपण सगळ्यांनी विचार केला तर शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता हा हाडामासाचा कसा असला पाहिजे ही भूमिका घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्यानं सरकार दरबारी मांडत आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सातत्यानं आव्हानं आणि संघर्षातून सदाभाऊंची ही जी जीवनाची वाटचाल आहे हे आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. आणि म्हणूनच तमाम महाराष्ट्रातील सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व शेतकरी सदाभाऊंवर मनापासून प्रेम करतात. आज आम्हाला या भूमिकेतून सुद्धा लक्षात येत आहे की सदाभाऊंवर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रेम करणारे सगळे रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी आज इथं आवर्जून या भाऊंचा सत्कार करण्यासाठी आपण उपस्थित झालेलो आहोत. आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीला आपण घटक पक्ष म्हणून सातत्यानं कायमस्वरूपी मित्रपक्ष म्हणून भूमिका आजपर्यंत आपण निभावलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने सुद्धा आपण जे घटक पक्ष म्हणून, मित्रपक्ष म्हणून सातत्यानं ज्या सदाभाऊंची भूमिका असते, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सदाभाऊ अग्रेसर असतात, या बाबतीतलं सदाभाऊंचं सगळं बाकीचे बेरजेचं सगळं राजकारण विचारात घेऊन भारतीय जनता पार्टीचे या महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी एक निर्णय घेतला आणि सदाभाऊंना विधान परिषदेची आज सीट दिली, आपल्याला उमेदवारी दिली. त्यामुळे हे आपल्या रयत क्रांती संघटनेमध्ये एक नवचैतन्य तयार झाल्याचे ही आज खुणगाठ आपणा सर्वांना बांधण्यात यायला आज दिसायला लागलेले आहे. आणि त्याच अनुषंगाने सदाभाऊंच्या नेतृत्वाखाली आपण इथून पुढच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष आणि महायुतीबरोबर आपण सातत्यानं खांद्याला खांदा लावून आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू. एवढ्या सदाभाऊंच्या बाबतीत आपण सगळ्यांनी मिळून आज त्यांना एक आश्वासन देऊया. आणि आज सदाभाऊंची आज विधान परिषदेवर उमेदवारी जाहीर झाली आणि सदाभाऊंना आज आमदारकीच्या भूमिकेतून पुढं विधानसभेमध्ये त्यांना प्रश्न मांडण्यासाठी एक संधी निर्माण झाली, याबद्दलही आपण भारतीय जनता पक्षाचं सर्व रयत क्रांती संघटनेच्या वतीनं त्यांचंही अभिनंदन करू, त्यांचा आभार मानू. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दलही मी सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो आणि मी इथं थांबतो.